नमस्कार, गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहात? मस्त ना? आणि मी पण मस्तच आहे. माझ्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर आज सकाळी आम्ही उठलो 5 वाजता. स्वयंपाक झाला आहे, आम्ही देवदर्शनाला चाललो, त्याची तयारी सुरू आहे आता आमच्याकडे. तुम्हाला दाखवते, इतकी 2 दिवसापासून तयारी करतोय बरं का. आणि आज 5 वाजता उठलो, स्वयंपाक, बाजरीच्या भाकरी, चपात्या, बेसन, कढी, असं म्हणजे संग जोडीला भरपूर काही घेतलं. तुम्हाला दाखवते, इतकी बॅगी झाल्यात, इतक्या बॅग भरल्यात, ही बॅग, ती बॅग, ती बॅग, ही बॅग, सगळे पसाराच पसारा. दाखवते तुम्हाला. इतकी पॅकिंग केली आम्ही. बॅगी किती? 1, 2, 3, 4, 5, 5 बॅगी. इतकं वजन यायचं आता.
खाली पण एक आहे.
हां, कोणती खाली एक?
तिथं आवाज
हां, 5 नाही, 6, 6.
बसू बाथरूममध्ये. 3 नोव्हेंबरला शाळा चालू.
खूप काय काय खायला घेतलं मम्मीनी. इकडं काय मम्मी? लड्डू. इकडं चिवडा, हे बाजरीच्या भाकरी, चपात्या. याच्यात काय?
खुरसणीची चटणी.
याच्यात खुरसणीची चटणी. इकडं पण परत चिवडा, चिवडा, बुंदी, लाडू, सगळं सगळं सगळं. तिकडं मसाले भात बनवायला सगळं मटेरियल. ह्याच्यामध्ये सगळे मेकअपचं, हे पाण्याचा बॉक्स, हे अंगावर घ्यायला बेडशीट वगैरे.
ते तांदूळ घेतले.
इतकी जागा होईल का नाही काय माहिती आता.
तांदूळ घेतले.
मसाले भातसाठी 2 किलो तांदूळ. किती मज्जा येईल तिकडं भात बनवायला. चुलीवर भात बनवू आपण, चुलीवर.
कसं करायचं?
ह्याच्यात 4 जणांचे कपडे आणि ह्याच्यात मम्मीचे कपडे.
साऱ्या दुनिया का बोझ हम उठाते हैं.
फक्त मीच रेडी झाली, बाकी कुणीच रेडी नाही.
ए पोरा, आता बनवून ठेव.
फक्त मी. ए.
ए, आता खाता ना तुम्ही. पटापटा करून घे. काय झोप आली काय? कुबड काढ, काय कुबड कशा काढले? हा, कुबडे झाले का दोघं? दे आता केळी कर दुडान दे पटापट आवरा.
आज किती वाजता आपली भाऊबीज चालली? लवकरच ना? 9, 8:30 वाजले असतील. 9-10 वाजताच चालली भाऊबीज, नाही तर लय उशीर होतो. आपण बाबाच्या पाय पडावर. हा पण मोठी ती.
चल करू.
सुखाचं ठेव.
चल. खाली बघत चालेल तुम्ही माझा परत पाहिलं बघ मुद्दा पण चढतो.
कंगवा टाकलं बाई.
आता जाऊ दे बाबा.
हम्म.
देऊ का?
दे ना. <laughs> कळत नाही रे लहान लेकरू.
पाहिलं नाही का तुम्ही ते पण?
झालं आपलं सगळं. काय ना झालं नाही काय ना.
कशाला? हा तिथं ना.
2च मिनिटं, 5 मिनिटं त्याला. त्या पोराला फोन लावायचा ड्रायव्हर आल्याला.
सगळं सर्व रेडी झालं आहे. आता चालू आहे दादूचं. ऑलमोस्ट सगळं झालेलं आहे. आता गाडी येईल 2 मिनिटात.
हाय गाईज.
सगळं कवर झालेलं आहे. सामान वगैरे पप्पा बाहेर आणतायत. आता गाडी येईल 2 मिनिटात. त्याच्यात घरून काही रिलेटिव्ह आहेत.
आणि आमची गाडी.
हाय हॅलो सगळ्यांना. तर आज आम्ही निघालो आहोत तुळजापूरला. प्रत्येक एक मुमेंट कॅप्चर करायचा हा माझा टार्गेट असणार आहे, कारण मम्मी बोललेली होती. इकडे पप्पा सामान आणतायत. गाडी येईल 2च मिनिटात. मम्मी येते, मम्मी आणि ते रेडी झालेत, पण घरामध्ये सामान आहे म्हणून ते तिथंच उभे. पप्पा आणि ते गेले गाडीमध्ये, ती गाडी बघायला. आली का गाडी? तिथंच जायचंय आपल्याला. मम्मी रेडी झाली. मी बघ गाडी.
वाव, तुम्ही पण आल्या? हे बाई
नाही, खाली टाकते.
गेली होती.
पण गाडी आली 7 वाजता, तुमच्या तयार झाल्यात.
ही
किती माणसं आंघोळ पाणी नाही ना हो तिथं व.
त्या बाथरूमला जायचं.
चटे.
ते वरतीच ठेवून द्यावं ना हो.
कालच पाणी घेतलं.
हो ना.
हा, 200 रुपयाचं पाणी कालच घेतलं
श्रद्धा.
माया.
संध्याकाळी, रात्री केली.
चटे.
आणि ही मोठी आत्या.
काय पिना कुठं तयार पिना कुठं गेली?
बसेल का? हा, खाली आडी टाकायला लागेल.
अजून लय सामान आहे पण घरी.
का ग, इथं झोपून घ्यायचं, मस्त जेवायचं, आरामशीर आहे इथं.
मांड्या घालू घालू मस्त.
मांड्या घालून दोघी माहिती.
शेवटी.
येतो. हा, कुठे बसते मी?
गेला का? गेला ना? थांबूस का? म्हणजे स्कार्फ नाही का? पप्पाला स्कार्फ दिला ना? तुझा तुझ्या गळ्यात टाकून घेऊ ना.
माझं कुठं?
नाही, ते लॉक करून घ्या.
काय?
ते आतलं.
काय उघडशील? निघालो एकदा तर.
कोणाला?
हा.
हो ना, मला.